सध्या वातावरणातील बदलामुळे गव्हावर किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव उद्भवू शकतो. त्यासाठी आपण ॲझॉक्झिस्ट्रॉबिन प्लस डायफिनॅकोनाझोल हे दोनशे एम एल प्रति एकरी किंवा ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस टेबुकोनॅझोल हे तीनशे एम एल प्रति एकरी घेऊ शकता. तसेच मावा किंवा रसशोषक कीड असेल तर थायमेथॉक्झाम हे वीस ग्रॅम घेऊ शकता. तर दाणे भरण्यासाठी आपण यात झिरो बावन्न चौतीस हे शंभर ग्रॅम प्रतिपंप एवढं घेऊ शकता. जर पाण्याची कमतरता असेल तर झिरो बावन्न चौतीस न घेता तेरा झिरो पंचेचाळीस घ्यावे, त्याने पिकाची पाणी म्हणजे तग धरण्याची क्षमता वाढेल. सोबत आपण जे झिंक आहे ई डी टी ए चिलेटेडमधलं ते प्रतिपंप पंधरा ते वीस ग्रॅम घ्यावे. थायमेथॉक्झामचा डोस हा पिकावाईज हा वेगवेगळा असतो. गावामध्ये त्याचा डोस हा वीस ग्रॅम प्रति एकरी आहे. काही पिकात चाळीस ग्रॅम तर काही पिकात ऐंशी ग्रॅम प्रति एकरपर्यंत आहे. तर आपला उद्देश हा जर कीड वीस ग्रॅमने जर मरत असेल तर जास्त पण घेऊन फायदा नाही, कारण जास्त जर आपण फवारणीमध्ये घेतलं तर येणारी जी पिढी आहे त्यांची तिच्या त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती तयार होते.